अरे बापरे.
हं? काय झालं? काय एवढी कणारून राहिली? अरे बापरे, जाय रे बाबा ना, ये रे बाबा करून. हं?
तुम्हाला काय आहे मजाक सुचते तुम्हाला? इकडे माई हालत मला माहित आहे, काम करू करू आली तवाची कामातच लागली आहे, कामातच लागली आहे. बिंदुताईले जवळ जवळ नेऊन द्यावं लागते सगळेले, किती सगळं सगळं एकटीवर, किती कसं तरी सगळे पाय हात पाय नाही, डोकं साडं दुखून राहिलं, डोळे दुखून राहिले सकाळीच पासून.
काय झालं तुला? एवढी साजरी जवान जुवान आहे, कायच्या हातपाय डोकं दुखते तू? हं?
माईकडे तर पहा तुम्ही, माई हालत तर पहा, सकाळीच पासून आराम नाही, जरा बी आराम नाही. नाही तर मी दुपारी झोपत असतो तिथं, इथं तर जराही आराम भेटला नाही मला दुपारी, नाही का कधी नाही. आली तवाची बस ढसली ना स्वयंपाक घरात, तर बस हे कर ते कर, आई अजून हे करून घेऊ ते करून घेऊ. तुम्हाला काय ढसले त्या लॅपटॉप मध्ये धसून राहता, पाहतही नाही जरासे माईकडे.
काम आहे मले आता, काम सोडून आता तो इकडेच पाहत राहू का? आता सोडून देऊ का काम धंदा? तो तुलेच पाहत राहू काय?
मी म्हणतो का अशी कामधंदा सोडून मला पहा म्हणून? आता जराशे दिवसभराचे गेले तुम्ही कामावर, आता जराशे आले तर जराशी माझ्या संग गोष्टी करा. हा माय परेशानी समजून घ्या का काही थकली काही काऊन कनारून राहिली म्हणता, आणि काऊन थकली म्हणतो तर मग काहीच नाही त्याच्यावर, हातपाय दुखते म्हणतो तर.
मग काय म्हणतो तुम्हाला? हातपाय दाबून देऊ काय? हातपाय दुखते तू ये तर दाबून देऊ काय? तूच करतो का काम? आम्ही नाही करत का काम? मी तर ऑफिसामध्ये काम करतो दिवसभर, मी कोणता आराम करतो? मी नाही थकत एवढा.
ते बाहेरचं काम वेगळं आहे, घरचं करून पहा बरं तुम्ही, घरचं करून पहा, लहान सून किती काम निघते तर मग सांगता तुम्ही थकले का नाही थकले तर.
तुम्ही बायात तुम्हाला जेवढा आराम भेटते का नाही तेवढं तुमचे अंग दुखते आणि तुमचे तब्येत खराब होते. वहिनी, बिंदू वहिनी घरचे काम करूनच काय म्हणते चक्कर खाऊन पडल्या म्हणते, आणि तू म्हणतो घरचे काम केले तर तुझे हातपाय दुखले, डोकं दुखलं. पहा त्या पाया बाकीच्या बाया पहा, बाहेरची नोकरी करून घरचे कामं करतेत, घरचे कामं करून पुरा स्वयंपाक पाणी लेकराचं सगळं करून नोकरीवर जातात, त्या कोणत्या बाया होय? तुम्हाला बाहेर कामाला नाही जावं लागत, घरचंच करायला लागते आणि घरीच राहावं लागते, तरी तुम्ही थकून जाता, काहीतरी नाटकं दाखवता.
असं बरे हो तुम्ही तर राकेशजी, बिंदू वहिनी तर भले दुखलं तुमचं मन, बापा तुम्हाला चक्कर आला काय काजलच करून आता, आणि वहिनीच्या वेळेस दुखतं मन बायकोच्या वेळेस नाही का? माय थकलं म्हणतो तुम्हाला नाही म्हणत तुम्ही नको करत जाऊ.
एकटीच करतो काय तू? वहिनी नाही करू लागत काय? ललिता वहिनी आहे ना, दोघी आहे ना तुम्ही. मी दोघीले म्हटलं होतो ना, बिंदू वहिनीला आराम द्या म्हटलं होतो, त्याला म्हटलं होतं तुम्ही नको करा, पण ललिता वहिनी आणि तू दोघी जणी तर करू शकता ना, दोघी करूनही तुम्ही थकता काय? आई थोडंसं करू लागत असं.
ते ललिता ताई कुठं मला लावून दिलं, हे कर ते कर, मी धैर्याला पाहतो म्हणते, नाही तेव्हा धैर्य खेळत राहते, कामं झाले सगळे का मग तू खेळत राहते, ते आराम करते, आणि कामं आले का बस धैर्याला घेऊन बसते म्हणते, आता रडते म्हणते तो, असं त्या करून राहिल्या ना, आणि सगळं मावरच येऊन राहिलं एकटीवर.
असं नाही होऊन जावं का बिंदुताई सारखी मी बी चक्कर खाऊन पडून जाईन एखाद्या दिवशी काम करू करू. बाहेरचे काम ठीक आहे, बाहेरच्या घरचे काम करून बाहेर कामाला जातात बाया, पण घरचे काम पुरे क्लीन नाही करत त्या. टाकसान टाकसान एक केलं नाही केलं, आज केलं उद्या केलं असं करते. आम्ही घरच्या बाहेर घरी राहणारे तसं आहो काय, रोज सगळेच कामं करायला लागते, लहान बाकीचे सगळे, म्हणून आम्ही थकतो.
असं काय ललिता वहिनी म्हणजे तुझ्या संग झापुक झुपुक करते काय?
काय वय ते झापुक झुपुक म्हणलं माहित काय करते, पण चाट मारते कामाले. काम असलं कमी धैर्याले पाहतो म्हणते, त्यानं शी नाही केली तरी शी केली म्हणते, बयास त्याचं डायपर काढून देते असं तसं, आणि त्याच्यातच लागल्या राहते. काम झालं का बस मग मस्त खेळते तो, आता खेळते म्हणते मस्त, अशा करून राहिल्या त्या.
समजलं, तेच झापुक झुपुक चालू आहे मग. बरं पाहतो मी आता, तू थकली म्हणतो तर झोप आता, झोपून जाय तू. मी एवढं थोडंसं काम आहे हे पुरं करतो मग झोपतो. पाहतो मी उद्यापासून मी पाहतो.
कोण आले?
वहिनीले, ललिता वहिनीले पाहतो.
काऊन माईकडे पावाले काम आहे म्हणता, ललिता वहिनीच्या इकडे कायले पाहतो म्हणता तुम्ही? बोला ना ते अजून माईकडेच पाहते म्हणा बापूजी.
माय मी खरंच वरचा खोका खाली आहे तुया, म्हणून त्या पोट्ट्यानं तुला फसवलं होतं खरंच. आता झोप चुपचाप, जास्त बडबड करू नको.
चाल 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 तसाच चाल. हा जमलं जमलं, चाल चाल समोर चाल, हात धर धर.
वहिनी नुसतं झापुक झुपुक.
काय बापूजी काही समजलं नाही बा, काय वय हे झापुक झुपुक?
काही नाही काही नाही वहिनी, काही नाही, नुसतं झापुक झुपुक. टिफिन बनवून द्या मले, उशीर होते, मी कामावर जातो आता, ऑफिसला जातो, तिकडे आपल्या यवतमाळले जावं लागते मुले, लय दूर जावं लागते, म्हणून म्हणतो उठा बरं लवकर, नुसतं झापुक झुपुक, मले टिफिन बनवून द्या पटकन.
हो बनवून देतो बापूजी. हे धैर्याले पाहतो मी, ह्या चालते का नाही तो मग पडून जाते बुदुकून, म्हणून त्याच्या मागं मागं राहावं लागते.
वहिनी काय नुसतं झापुक झुपुक, आई पाहते त्याले, त्याच्या मागं एवढी राहावाची गरज नाही तुमची. कामं पाहत जा जराशी घरामध्ये, मले टिफिन गिफिन बनवून द्या जरासा, आई पाहते त्याले, आईले सांगून द्यायचं, नाही तर आईच्या कमऱ्यात रूम मध्ये नेऊन ठेवून द्यायचं, नुसतं झापुक झुपुक.
<laughs> बापूजी काय वय हे तुमचं नुसतं झापुक झुपुक, मला समजून नाही राहिलं बा, काही काही मजाक करून राहिले का तुम्ही? मजाक नको करा बा मा संग, आजवरी तर तुम्ही मा संग मजाक नाही केली, आता मजाक करायला लागले काय काहीतरी?
वहिनी मी मजाक कायले करू, मी मजाक नाही करून राहिलो बा, मला टिफिन पाहिजे बनवून, मला टिफिन बनवून द्या, नाश्ता करा जरासा, काही उपमा पोहा की बनवा जरासा, मी पटकन फ्रेश होतो, जायचं आहे मला म्हणून म्हणतो.
बापूजी धैर्य पडून जाईन, लागून गिगून जाईन त्याले.
थांबा, नुसतं झापुक झुपुक, थांबा वहिनी. आई.
काय रे राकेश, काय झालं?
आई काही नाही, धैर्यले पाय बरं जरासं, ते लक्ष दे त्याच्यावर, चालते तो तो पडते म्हणते, पाय बरं जरासं त्याला लक्ष दे बरं त्याच्यावर.
ठीक आहे ना, ललिता तर आहे ना तिथं बसली. ते नाही पाहत का, तिच्यानं नाही होत काय पाय ना पोराले?
वहिनी नाश्ता बनवायचा आहे वहिनीले आणि टिफिन बनवायचा आहे माझ्यासाठी, म्हणून म्हणतो तू पाय जरासं त्याले, वहिनी नाश्ता बनवते आणि टिफिन बनवते, बाकीचे कामं करते.
असं हो पाहतो, जाय व ललिता जाय, बनव नाश्ता बनव टिफिन बनव, जाय बरं पटकन, पाहतो मी त्याला, सोडून दे, नाही पडत तो त्याच्याच मांग बेफालतू त्याच्या मांग लागली राहतो. होय उभी.
हो आता बाई ठीक आहे, पहा तुम्ही, मी करतो सगळं. त्याच्या बायकोला नाही सांगून राहिला असन, त्याची बायको झोपली असन मस्त, मले सांगून राहिला काम. जास्त शायना झाला ह्या तर. मले म्हणजे माटेस मासाठी टिफिन बनव, मासाठी हे कर, जसा पगार आणून मा हाती देईन, पगार बायकोच्या हाती देईन, मला काम सांगून राहिला.
वहिनी घ्या लवकर लवकर बनवा, नुसतं झापुक झुपुक.
हो हो हो, काय तर लावलं झापुक झुपुक या ना तर. काजल झाले का वाता बनवून? तू तर वाताच बनवून राहिली का रातभर? आता वाताच बनवशील काय? करणं तयारी करणं जेवणाची. आतापासून का ते झालं का तो स्वयंपाक? भातच स्वयंपाक केला का तुम्ही? मग घरी येवायचेच तर आहे सगळे, येऊ द्या ना सगळे आले घरी, मग एकखटे मग सगळे आले म्हणजे सोबतच जेवणाची तयारी करू ना आपण. अहो माय माझे उलट्या खोपडीचे, मी एकटीच स्वयंपाक करून ठेवून काय एवढ्या लवकर? काय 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 मला भूत जमलं काय कोणतं एवढ्या लवकर स्वयंपाक करून ठेवून 7-6 वाजताच? आता 6 वाजले म्हणतो तयारी कर स्वयंपाकाची तयारी कर म्हटलं उली उली. मग 7:30-8 वाजता आरतीची टाइम होते, मग अजून स्वयंपाक राहून जाते. अर्धा पुर्धा स्वयंपाक आरती व्हायच्या पहिले करून घे. मग भातच आपलं केलं बघार बुगार केलं, पीठ भिजून ठेवून दे आणि घेतल्या कनी बनवल्या पोया. आणि गणपती बाप्पाले बी भातच मग निवद देता येते, सगळे भातच जेवता येते. म्हणून म्हणतो तुले, म्हणतो पहिले तयारी करून केलाय काय स्वयंपाक. मी एकटी धसू का स्वयंपाकाले? सकाळी त्या नवऱ्यानं मलेच मग करायला लावलं, नाश्ता कर, हे कर, ते कर. तू कुठं गेली होती हो सकाळी? ताई मी बिंदुताईच्या रूम मध्ये होती, परीले खेळवत होती, ते रडत होती का नाही, तर बिंदुताईनं मला बोलावून घेतलं होतं, तर मी तिथंच होती सकाळी. तर त्याले जावाची घाई होती म्हणून त्यानं तुम्हाला म्हटलं असं. बाकी दुसरं कोणीच नव्हतं काय परीले खेळवाले, तूच होती काय? मा धेरेले मी पाहत होती. हा धेरेले मग सासूबाईनं पाहिलं तर मी त्याच्यासाठी पटपट दिली बापा बनवून टिफिन बनवली. टिफिनच्या साठी पराठे बनवतच होती तर भाऊजी आले, मले दे म्हणते, तर अजून ते करता करता त्याले नाश्ता द्यावा लागला. त्याचं झालं, मग धेरेचे बाबा आले, ते म्हणे मले नाश्ता दे, मग त्याले द्यावा लागला. किती माही धांदल धांदल बुडली सगळी सकाळी. ताई होतेच सकाळी घाई, सकाळी सगळे एकखट्टे जाणारे राहते बाहेर, तर होतेच घाई सकाळी. हो तर तू सकाळी येत जा लवकर उठून, अंग पाय धुवून पहिले स्वयंपाक घरात येत जाय तू. उद्यापासून म्हणतो तुले, तिथं परीले खेळवाले नको जात जाऊ. बिंदुताई काही पागल नाही आहे. मा धेरेले त्याच्यापाशी ठेवून देऊ मी ना, त्याचं लेकरू त्याच्याकडून नाही सांभाळत काय? तूच जातो ना जाणून बुजून पकडाले. नाही ताई तसं नाही, मी जाणून बुजून नाही.
नुसतं झापुक झुपुक. वहिनी घ्या टिफिन घ्या, धुवून ठेवून द्या पटकन.
अमाय मला सांगते बाई ह्या काम, त्याची बायको इथं बसली आहे, तिला नाही म्हणत ना मला म्हणते. काही मॅड झालं काय इकडे हे?
नुसतं झापुक झुपुक. वहिनी घ्या ना लवकर आणि पटकन चहा ठेवा माझ्यासाठी.
हो द्या बापूजी, आज लवकरच आले तुम्ही बापूजी.
वहिनी मी आता घरीच घेऊन येतो अर्ध काम, म्हणून आता तिथून लवकर निघून जातो, लवकर येऊन जातो, घरी घेऊन येऊन जातो, मग घरी लॅपटॉपवर करत राहतो. घ्या पटकन डब्बा, या धुवून ठेवून द्याचा, ही थैली बी धुवून ठेवून द्याचा निरम्यात टाकून. आणि पटकन चहा ठेवा माझ्यासाठी. अद्रक टाक जा, इलायची टाक जा, आणि ते काळी मिरी राहते ते टाक जा चहामध्ये.
हो ठीक आहे बा, आणा द्या.
हे थैली काय दिली? हे धुवा लागते काय?
ते मारून मध्ये नेऊन ठेवून द्या. ते थैली नाही होय, ते ऑफिस बॅग होय, त्याच्यात लॅपटॉप आहे, बाकीचं कामाचं सामान आहे. मा रूम मध्ये नेऊन ठेवून द्या. रविवारी धुवून द्या हे बॅग. आता नाही, आज नाही धुवा लागत, वाढत नाही मग.
बरं ठीक आहे. आज तर लवकरच आले ना? हं?
लवकर आलो तर लवकर आले, उशिरा येतो तर उशिरा आले.
तसं नाही हो, आता मला काऊन नाही सांगत तुम्ही काम? म्या धुतला असता ना डब्बा, म्या नेला असता. वहिनीला काय नाचवता तुम्ही?
तुला नाही समजत. तू काम आज थकली का? तू थकली का आज जास्त? हं?
नाही, आज नाही थकली मी. आज जास्त कामं तर ललिता वहिनीनंच केले. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण बी तेनच केलं.
तेच नुसतं झापुक झुपुक.
काय लावलं हो तुम्ही नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक? काय होय?
काही नाही होय, काही नाही. चल मी आता फ्रेश होतो मस्त आणि मस्त वहिनीच्या हातचं चहा पिऊ मस्त, नुसतं झापुक झुपुक.
काही फरक पडला काय हो बापूजीच्या दिमागात? सकाळीपासून नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक करून राहिले आणि मलाच कामं सांगून राहिले, मलाच कामं सांगून राहिले. आता तुला सांगाव ना ते ना कामं. तुझे भाऊजी झेरेचे बाबा मला सांगन, पण बापूजीनं तुला सांगायला पाहिजे ना. मलाच सांगून राहिले काम. माझ्यासाठी टिफिन, माझ्यासाठी चहा, मा टिफिन धुवा, मलाच सांगून राहिले. झापुक झुपुक झापुक झुपुक करून राहिले. हा दिमाग गिमाग बरोबर आहे ना जागेवर? नाही तर घेऊन जा बापा दवाखान्यात पागलाच्या. देतो शाटगीट देवाला लावजो, ठिकाण्यावर येईन दिमाग. असं थोडी असते ताई का ते ना मलेच काम सांगा. तुम्ही बी तर वहिनी होय त्याच्या, तुम्हाला बी तर सांगू शकते आणि भाऊजी मला बी काम सांगू शकते. असं थोडी आहे ते ना, आपलं पूर्ण एक घर आहे, एक कुटुंब आहे, आपण सगळे एक आहो. असं थोडी नवऱ्यानं बायकोलेच काम सांगा. काय होते सांगते तर. बरं ठीक आहे, सांगू दे, सांगते काम. पण ते झापुक झुपुक काय होय व? नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक करते बोलते बाबा. काय होय ते, काय होय ते सांग मला. काय शिवी गिवी होय काय? काय शिवी देते का मला? शिवी देत असेल तर सांग मला, मला बी चांगल्या रंगाच्या शिवा येते देता, मी बी देतो, पण मला समजलं पाहिजे ते झापुक झुपुक होय काय. काही नाही ताई, ते गाणं होय, ते गाणं निघालं, ते मराठी गाणं आहे ते, नुसतं झापुक झुपुक वाजतेय गं, ते होय त्याच्या तोंडात बसलं म्हणून ते तसे करून राहिले. का बाकी शिवी नाही होय ते? काहीतरी तुम्ही समजताय, शिवी नाही होय ते. तेच म्हणलं बापा, वहिनीले कोणी शिव्या देते काय? हा नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक करून राहिले सकाळीच पासून.
झाला का वहिनी, झाला का चहा? जर पापड तळजा जराशे त्याच्यासोबत. हं? नुसतं झापुक झुपुक. हं? वहिनी नुसतं झापुक झुपुक.
काय होय, काय झालं राकेश?
आई काही नाही, कामं करायचे नाही आपल्याले, आपल्याले घरचे कामं करायचे नाही. आपल्याला घरचे कामं करायचा म्हणजे जीवावर येते, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक जमते.
हा राकेश, कोणाला बोलून राहिला तू? हे काय होय तो झापुक झुपुक काय होय?
आई काही नाही, काही नाही, काही नाही होय, तू लक्ष नको देऊ. वहिनी घ्या ना, द्या चहा झाला असन तो, आणि पापड तळा जराशे, जराशे पापड तळा, चहा सोबत बरे लागन.
बापूजी, सकाळीपासून पाहून राहिली मी, नुसतं मलेच कामं सांगून राहिले तुम्ही, मलेच कामं सांगून राहिले. मी काय रिकामी दिसतो का तुम्हाला? रिकामी आहो का मी? मला कामं नाही काय? मला घरामध्ये कामं नाही राहत काय? नुसतं मलेच सांगून राहिले, मासाठी टिफिन बनवून, मासाठी चहा बनवून, पापड तळ. काजलला सांगा ना, नुसतं मलेच मले सांगून राहिले, मलेच मले सांगून राहिले.
काही नाही वहिनी, नुसतं झापुक झुपुक चालते चालते आपलं चालते. बनवा बनवा पापड बनवा, तळा मस्त पापड, असं असं तर मस्त भजे बी बनवा, मस्त कांदा भजे बनवा बनवा, नुसतं झापुक झुपुक.
असं समजलं मला सगळं. हा, तुमच्या म्हणण्याचा अर्थ का मी नुसतं दिवसभर झापूक झुपूकच करत राहतो, काम नाही करत. काम तर काजलच करते, हं? मी नाही करत म्हणून तर होय तुम्ही लावलं झापुक झुपुक झापुक झुपुक, समजलं ना मध्ये?
<laughs> वहिनी काही नाही वय, काही नाही, मजाक करून राहिलो बा. सिरियसली घेतलं तुम्ही तो, तुम्हाला तर भल्ला राग आला. काही नाही वय, आपला मजाक होय, मजाक करून राहिलो मी, मजाक करून राहिलो. आता तुम्हाला काम सांगायचा मा अधिकार नाही का? तुमच्यावर नाही का मा अधिकार? मी तुम्हाला काम नाही सांगू शकत का? एवढंच सांगा तुम्ही. हा.
सांगू शकता तुम्ही, तसं काही नाही. हाय, आपण सगळे एकच आहोत, कोणी कोणाला काम सांगू शकते. पण सकाळपासून पाहून राहिली मी, माई मजा करून राहिले तुम्ही झापूक झुपूक करून. हा, तर मोठी आहे मी तुमच्यापेक्षा, काय मजाकचे लागतो का? हा, लहान आहे का तुमच्यापेक्षा मजाक उडून राहिले तर?
वहिनी वहिनी मजाक मजाक तुमच्या संग नाही तर कोणा संग मजाक करू बा, मजाक करून राहिलो.
हिच्या संग करा, काजल संग करा, काही मजाक करायचा तर मा संग मजाक नाही करायची बिलकुल. आता सांगतो ते काय होतं, मा समोर बोलायचं नाही ते झापूक झुपूक. लय कामं राहते मला, दिवसभर काम करतो, लेकरू सांभाळतो, रातभर झोपत नाही तो, सकाळी उठून करतो मी बी. हो, असं नाही का फक्त काजलच करते.
वहिनी ठीक आहे ना, ठीक आहे ना, समजलं ना मले, समजलं मले. तुम्ही लय काम करता का नाही म्हणून तर मी तुम्हालाच सांगतो नुसतं झापूक झुपूक.
पा, अजून बोललेच नुसतं झापूक झुपूक. तुम्ही माहीच मजाक उडवता तुम्ही झापूक झुपूक झापूक झुपूक करून.
घ्या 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 बा, करा, जास्त वातावरण खराब नको करा. घ्या बनवा ते पापड गिपड घ्या.
ललिता ताई, तुम्ही मनावर नको घ्या ना, ते मजाक करून राहिले ना, मजाक करून राहिले. अहो मजाक घेते हो, तुम्ही मजाक घेते हो. दे र, मजाक नाही करत काय वहिनीचे? करतेत ना, मजाक करते. राग नको मानून घेऊ एवढी, मनावर नको घेत जाऊ कोणती गोष्ट. घे करतो चहा घे, गाडून ठेवला ना, दे सगळ्याले चहा. काजल दे सगळ्याले चहा देऊन दे नेऊन सगळ्याले. आणि ललिता तू पापड म्हणते काय तो पापड तर नुसतं झापूक झुपूक. आता बाई पा तुम्ही बी.